मी इतिहासकार प्राचार्य ओ सी पटले. मी महाकवी भवभूतीची जन्मस्थली पदमपूर आमगावचा निवासी आहे आणि एक लेखक, साहित्यिक आणि इतिहासाचा अभ्यासक या नात्याने माझा नचिकेत प्रकाशनाशी खूप निकटचा संबंध आहे. मागील पंधरा वर्षात माझे सतरा ग्रंथ हार्ड कॉपीच्या स्वरूपात आणि ई बुकच्या स्वरूपात नचिकेत प्रकाशनाच्या माध्यमातून प्रकाशित झालेले आहेत. यामध्ये दोन ग्रंथ I C H R नवी दिल्लीद्वारे अनुदानप्राप्त ग्रंथ आहेत आणि त्यांचंही उत्तम प्रकाशन नचिकेत प्रकाशनाने करून दिलेलं आहे. Nachiket Prakashan हे केंद्रीय भारतातील एक विश्वसनीय आणि प्रतिष्ठित असे प्रतिष्ठान आहे. या प्रकाशनाच्या माध्यमातून मी पहिला ग्रंथ जेव्हा प्रकाशित करविला तेव्हापासून मी यांचंच होऊन गेलो. यांनी माझं मन जिंकून घेतलं आणि यांना सोडून वेगळ्या प्रकाशनाच्या द्वार आपण खटखटावा असा माझ्या मनात कधीही विचार स्पर्श केला नाही. मला असा आत्मविश्वास आहे की तुम्ही एकदा जर नचिकेत प्रकाशनमध्ये भेट दिली, एखादी पुस्तक ग्रंथ प्रकाशित करविलं की तुम्ही ही कधीही नचिका नचिकेत प्रकाशनाला सोडण्याची इच्छा करणार नाही. नचिकेत प्रकाशनाचा माझ्यावर जो दृढ विश्वास आहे आणि कोणतंही काम विश्वसनीयरित्या पार पाडायला पाहिजे असा जो जनमानस यांचा जो मानस आहे तर ते अत्यंत प्रशंसनीय आहे आणि म्हणून मी यांच्या कार्याला विश्वसनीय कार्य मानतो आणि या नचिकेत प्रकाशनाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी आपल्या अनंत मंगलमय हार्दिक शुभकामना देतो.